BULDHANA शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा फुले यांच्यासह 26 महामानवांच्या स्मारकांच्या लोकार्पणाचा सोहळा या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी पार पडणार आहे. या सुवर्ण नेत्रदीपक व ऐतिहासिक सोहळ्याचे साक्षीदार होण्याकरता तमाम महापुरुषांच्या अनुयायांना माझं विनम्र आव्हान आहे की आपण या कार्यक्रमाला येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी. धन्यवाद. महाराष्ट्रातील तमाम गोरगरीब सामान्य कुटुंबातील महिलांना दिलासा मिळावा म्हणून आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रात लॉन्च केली आणि म्हणून मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानाचं आयोजन संवाद मेळाव्याच्या माध्यमातून बुलढाण्यामध्ये आयोजित केलं. माझ्या लाडक्या बहिणींना विनंती आहे की आपल्या लाडक्या भावरायाचे संवाद साधण्याकरता आपण बुलढाण्यामध्ये यावं ही विनंती.
महिला गणेश मंडळाने साकारला वारकरी संप्रदायाचा महिमा, देखावा पाहण्यासाठी भाविकांची गर्दी. जिल्ह्यात गणेशोत्सव मोठ्या हर्ष उल्हासात साजरा करण्यात येत आहे. ठिकठिकाणी विविध देखावे या निमित्ताने साकारण्यात येत आहेत. असाच एक संत महिमेचा सुंदर मनमोहक देखावा बुलढाण्यात साकारण्यात आला आहे. बुलढाणा शहरातील सार्वजनिक गणेश भक्ती महिला मंडळाच्या वतीने हा देखावा साकारण्यात आला. जिल्ह्यातील हे एकमेव महिला मंडळ आहे जे गणपतीची स्थापना करतात. महाराष्ट्र राज्याला वारकरी संप्रदायाचा मोठा वारसा लाभला आहे आणि हाच वारसा पाहण्यासाठी भाविक मोठी गर्दी करताना दिसत आहेत. सोबतच्या मंडळाच्या वतीने विविध समाजोपयोगी कार्यक्रम देखील राबवले जात आहेत. त्याचबरोबर सर्पमित्र श्रीराम रसाळ यांच्या संग्रहित असलेल्या पुरातन देश विदेशातील नाण्यांची देखील प्रदर्शनी लावण्यात आली आहे.
हो राहतील ना, राहतील ना. तो तिकडे जातो तुझ्या आरतीवर असेपर्यंत लावून द्या. एक जण घे रे, साहिल घे पटकन ते. हे काय हे कोणाचा सिलेबस आहे?
जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, जय गणेश जय.
हा, तेवढंच कर. व्हेरी गुड बेटा, सगळं माहिती आहे बेटा तुला.
भक्ती गणेश मंडळ हे जे दुसरं वर्ष साजरं करत आहे आणि यावेळेस जे संत महिमा आणि वारी हा त्यांनी खूप सुंदर देखावा, अगदी हृदयस्पर्शी असावा असा देखावा त्यांनी सादर केलेला आहे. आणि मला असं वाटतं आता सध्या जे काही वातावरण आहे आपल्या संपूर्ण देशभरामध्ये असेल, महाराष्ट्रात असेल आणि विशेषतः ही जी संत परंपरा आहे, आपली प्राचीन परंपरा आहे आणि त्यांच्या वर्तणुकीतून जे काही आपण आतापर्यंत ऐकत आलो आहोत, जे काही गावागावातनं सगळं काही होतंय आणि त्याची आज खरंच गरज आहे. कारण तुमच्या वर्तणुकीतून जेव्हा ते दिसतंय तेव्हा ते समाजाला आदर्श असतं. आणि हे संत जे आहे आपला खूप मोठा ठेवा आहे आपल्या संस्कृतीचा, आपल्या जाज्वल्य इतिहासाचा, की त्यांनी त्यांच्या वर्तणुकीतून दाखवलं आहे की आदर्श विचार, आदर्श दृष्टिकोन, तुमचं आदर्श वागणं काय असतं एका समाजासाठी आणि त्या देशासाठी. तर मला वाटतं हे जे काही सामाजिक पोल्युशन आहे, वेगवेगळे समाजविघातक कृत्य घडत आहेत, याच्यामध्ये आपण जेव्हा हे जे षडरिपू सांगितलेले आहेत, अहंकार आहे तुमचा, क्रोध आहे, तुमचे लोभ आहे, मोह आहे, द्वेष आहे, ईर्ष्या आहे, या सगळ्या षडरिपूंना तुम्ही आंतरिक सशक्तीकरण करून त्यावर तुम्ही मात करतायत.
या भक्ती गणेश महिला मंडळाच्या माध्यमातून यावेळेस संत महिमा आणि वारी असा देखावा सादर करण्यात आला आहे. येणाऱ्या तरुण पिढीला संतांचा महिमा माहीत असावा, आपली भारतीय संस्कृती आणि परंपरा, आपल्याला लाभलेल्या संतांचा वारसा माहीत असावा, यासाठी म्हणून हा देखावा सादर करण्यात आला आहे. या संत महिमेच्या माध्यमातून देवावरची भक्ती, देवावरचा विश्वास, त्याचबरोबर भावा बहिणींचं प्रेम, पशुप्रेम, त्याचबरोबर असणारा सर्व संतांच्या महिमाला जोडून आपण वारीचा देखावा सुद्धा सादर केलाय. कारण वारी म्हणजे आरोग्याची गुरुकिल्ली, तर वारी म्हणजे भारतीय संस्कृती आणि परंपरा यांचा सुवर्ण संगम, तर वारी म्हणजे वारकऱ्यांची खरी स्वामिनी, तर वारी म्हणजे आपल्या आयुष्यातली अध्यात्माची शिदोरी, तर वारी म्हणजे सर्वगुण संपन्नता बहाल करणारा एक आशीर्वाद असतो. एकत्रीकरणाचा खरा जर का उदाहरण बघायचं असेल तर ते म्हणजे आपल्याला वारी दिसतं. सर्वात जास्त एकत्रीकरण आपल्याला वारीमधनं बघायला मिळतं. त्यामुळे आपण या वारीचा देखावा केला आहे आणि सर्वांनी एकदा आयुष्यात वारी जरूर करा असा एक सामाजिक संदेश आपण या देखाव्याच्या माध्यमातून दिलेला आहे.
Sadhanashri plotting and construction Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधना श्रीनगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. Phone number 7385466666. Sadhanashri plotting and construction, Buldhana.